सांगलीत शेतकरी संपाचे आंदोलन जोरात झाले, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते मात्र बिळात होते. शेतकरी संपाच्या आंदोलनाला सांगलीत जोरदार पाठिंबा मिळत आहे. ग्रामीण भागासोबतच शहरी भागामध्ये या आंदोलनाला पाठिंबा वाढत आहे. सांगली शहरामध्ये या आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, सांगली जिल्हा सुधार समिती, स्वाभिमानी आघाडी, किसान सभा, CPI, CPM, Shekap, Janata Dal, मनसे हे व असे अनेक पक्ष व संघटना मोठ्या ताकदीने आंदोलनात उतरल्या आहेत. या संघटनेच्या कार्यकर्त्यांना आज अटक सुद्धा झाली, परंतु या आंदोलनात काँग्रेस व राष्ट्रवादीचे ते मात्र आले नाहीत. स्वतःला शेतकऱ्यांची पोरं म्हणवणारे व AC गाडीमधून यात्रा काढणारे काँग्रेस व राष्ट्रवादीचे आमदार मात्र या आंदोलनात उतरलेच नाहीत. आजपर्यंत शेतकऱ्यांची यांनीच वाट लावली आहे आणि आताचे भाजप सरकार त्यांच्याही पेक्षा मस्तवाल झालेले आहे. पण त्यांची मस्ती उतरेपर्यंत शेतकरी संपाचे आंदोलन चालूच राहील. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे.